नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार रोजी सकाळी बारा वाजता तहसील कार्यालयावर प्रकाशभाऊ मारोटकर, माजी जिल्हा प्रमुख युवासेना यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाला नांदगाव खंडेश्वर शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथून सुरुवात करून नांदगाव खंडेश्वर मेन रोड मार्गे आक्रोश मोर्चा धडकला. तहसील व कृषी कार्यालयावर मोदी सरकार मुर्दाबाद, शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, जय भवानी जय शिवाजी, शिवसेनेचा विजय अशा घोषणा देत शिवसैनिक व शेतकऱ्यांकडून सरकारवरील संताप व्यक्त करण्यात आला. कृषी कार्यालयात पीक विम्याच्या तक्रारीच्या सर्वे पाहणीवरून विमा अधिकारी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकात खडाजंगी सोयाबीनची झाडे फेकली अधिकाऱ्यांच्या अंगावर. दोन तास ठिय्या आंदोलनानंतर सरसकट सर्वेक्षण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मोर्चाला तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज तहसील कार्यालयावर आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी धडक दिली. त्यामध्ये पीक विम्याचे सर्वेक्षण तक्रारी देऊन सुद्धा एक महिन्यापासून झाल्या नाही, तसेच ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात यावी आणि येलो मोजॅकमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झाले म्हणून त्याचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी या मागणीसाठी तहसील आणि कृषी विभागामध्ये आम्ही दोन तासापासून ठिय्या आंदोलन केले आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांकडनं लेखी लिहून घेतलं की ज्या शेतकऱ्यांच्या सर्वेक्षण तक्रारीनुसार सर्वेक्षण झाले नसेल त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी पीक विम्याची आणि ई पीक पाहणीची ही जी मागणी आहे ही शेतकऱ्यांनी त्या याद्या सर्व कृषी अधिकाऱ्याकडे सादर कराव्या या मागणीसाठी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. दोन अडीच तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर आम्हाला या ठिकाणी तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी लेखी तक्रारी दिल्यानंतर आम्ही आंदोलन मागं घेतलं. परंतु यानंतरही कुठल्या या मागणी संदर्भात विचार या शिंदे फडणवीस गद्दार सरकारने न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असा इशारा या माध्यमातून या ठिकाणी देतो.
AS news महाराष्ट्रकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
याच्यावर जायचं आम्ही तुम्हाला आता हे पहा ना काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची.
द्या आम्हाला तोरण घेऊ द्या फाशी
नाही, एक शेतकरी मेला तर काय रोग जेव्हा शब्द येतो रोग ते या रोगात लागू होते की नाही?
ते आहे सर, पण ते मंडळ पातळीवर आहे. आपल्या इथे जसं आता आठ मंडळ आहे, मंडळ पातळीवर
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की एक माणूस मेला तर त्याला भरपाई भेटत नाही, त्या मंडळ एरियातले शंभर माणसं मेले तर नुकसान भरपाई भेटते, असं म्हणणं आहे का तुमचं? हेच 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 म्हणणं आहे यायचं केंद्र सरकारच्या गाईडलाईन.
शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढून राहिल्या,
विमा रोग काय सगळीकडे झाला पाहिजे असं काय काय
सगळीकडे झाला पाहिजे असं काही आहे का?
हे कोणी सांगितलं असं? बियाणं द्यायचं आहे, बियाणं काय आपलं थोडं आहे.
हे पहा ना, हे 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 पहा, हे काय परिस्थिती आहे पहा ना जरा, घ्या ना, पहा ना.
पहिले आम्ही घरचं पेरलं पेरून दिलं.
तर याच्यावर जायचं आम्ही तुम्हाला आता हे पहा ना काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची.
त्या आम्हाला तोरण घेऊ द्या फाशी
बोल रहे आप? अबे सालों के चूतिया समझ रहे क्या हमको तुम? साइन करो इस पर. मादर चोद, साले दो घंटे से बैठे, हम क्या करें यहाँ पे? साइन कर साले मादर चोद, नहीं तो भका भक रख के दूंगा यहाँ पे. मादर चोद साला, चूतिया बना रहा यहाँ पे? दो घंटे से सुन रहा तेरी. समझा उसका मादर चोद को. तो साले के यहाँ पे मजे करने को आया कि तू? साले दो घंटे से चूतिया बना रहा क्या हमको यहाँ पे? मादर चोद साला, सुन रहा तेरी तो दो घंटे हो गए. वानखडे, तुम्ही सही करा त्याच्यावर.
वानखडे सही करायला, वानखडे वफादारी करते.
दोन घंट्यापासून वाट पाहून राहिलो तुमची. बैल समझ रहे साले हमको? कर रहे करेंगे. पचास सौ काय पर से बोल रहा रे तू? पचास सौ ही तक्रार या काय पर से बोल रहा? देखा क्या? हो, किती राहिले वानखडे सांगा. सर्वेक्षणाचे आकडा सांगा तुम्ही. किती राहिलेले आहे सांगा, किती राहिलेले आहे हो?
तर आजच्या डेटपर्यंत, म्हणजे आता अलीकडे सगळं जर टोटल आकडा पडला तर मधून बताव ना, सात छे हजार
किती आहे, किती आहे?
आत्ताच्या तारखेपर्यंत सहा हजार काही आहे.
किती आहे? तू कैसे बोल रहा है पचास सौ है करके? साले तेरे बात करना समझ रहा तू? मादर चोद.
टॅटच्या बाहेरचं बोलायचं.
सर, मैं इसमें ये चीज बोल रहा हूँ जो अपने को
पचास सौ बोला साहेब, पचास शंभर म्हटलंय ना मादर चोद.
याची सही आहे, याचीच घ्या.
दिली.
अरे ते सांगून राहिले विम्याचे अधिकारी सहा सात हजार राहिले. तुम कैसे बोल रहा तो पचास सौ रहेगा करके? कि किसान को क्या समझ रहा साले?
इसकी बात कर रहा हूँ सर मैं, जिनका जो सर्वे है ना.
सर्व होऊन जात सर ते. ते तेवढे.
साहेब, भरपूर राहिलेले आहे आणि तुम्हाला इंटिमेशन देऊन राहिलो. याच्यानंतर आम्ही प्रेमानं बसणार नाही. तुम्हाला जिथं भेटेल तिथं वाजवल्याशिवाय सोडणार नाही.
सगळे.